रोहिदास महाराजांची पुण्यतिथी आळसंद येथे साजरी. आळसंद, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथे चर्मकार समाजातील सर्व बांधवांनी मिळून त्यांनी स्थापन केलेला रोहिदास महाराज प्रतिष्ठानतर्फे संत रोहिदास महाराज यांची पुण्यतिथी भक्तिभावाने साजरी करण्यात आली आहे. याकरिता समाजामधील सर्व पुरुष व महिला एकत्र येऊन नियोजन करण्यात आले. संत रोहिदास पुण्यतिथी निमित्त भक्तिमय वातावरणात निर्माण झाले होते. आरती झाल्यानंतर फुले वाहण्याचा कार्यक्रम पार पडला. तसेच उपस्थित भक्त भाविक ग्रामस्थांसाठी अल्पोपहार व चहाची व्यवस्था करण्यात आली होती. सदर समाजासाठी समाज मंदिरही बांधण्यात आलेले आहे. यावेळी काही गरजू विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणासाठी गणवेश, शालेय साहित्य तसेच काही गरजू लोकांना वैद्यकीय उपचार घेण्यासाठी व सामाजिक कार्य करण्याच्या हेतूने या प्रतिष्ठानची स्थापना करण्यात आलेली आहे. गेले 3 वर्षांपासून संत रोहिदास प्रतिष्ठान आळसंद मार्फत विविध कार्यक्रम तसेच रोहिदास महाराजांची जयंती व पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. समाजातील सर्व बांधव उपस्थित असतात. रोहिदास महाराजांची पुण्यतिथी आळसंद येथे साजरी करण्यासाठी समाजातील सर्व स्तरातील लोकांनी योगदान दिले. बातमी संकलन गजानन गायकवाड, क्रांती न्यूज, vita.
थोडं होईल.